सो आज आपण इकडे मंडळी धबधब्यावरती साफसफाईला आलो होतो आणि साफसफाई करता करता आपल्या प्रवीणला, प्रवीण जो आपला आहे एकदम डॉन माणूस, तर त्याला हा साप दिसला आणि हा एका जाळीमध्ये अडकला होता. म्हणजे भुशाची जाळी जी वेगवेगळ्या प्रकारे लावतात, आता वळघणीचे मासे पकडण्यासाठी बरेच लोक हे जाळी लावतात, त्या जाळीमध्ये हा साप अडकला होता. आणि हा जो साप आहे ह्याचं मुख्य अन्न हे बेडके आहेत, ट्री फ्रॉग ज्याला आपण म्हणतो, जे आता भरपूर प्रमाणामध्ये आहेत ते आहेत. त्या भुशामुळे हे बघा त्याला इकडे लागलंय सुद्धा थोडंसं, पण एनिवे त्याला काही फार असं लाईफ थ्रेटनिंग काही गोष्टी नाही आहेत. पण हा खूपच सुंदर साप आहे. हा अत्यंत ते एकदम आपली हरिणटोळ जी आहे त्याच्यासारखं दिसतो, पण हा साप डेफिनेटली खूप डेंजरस आहे. ह्याच्या जवळ जाऊ नका. त्याचा डोळा हिरवा आहे आणि त्याच्यावरती निळा आहे. ह्याचं नाव Green Pit Viper किंवा हिरवा घोणस. पाठीमागनं बघा केवढा सुंदर पिवळा आहे आणि वरती त्याला पट्टे आहेत, पण त्या ग्रीन ह्याच्यामध्ये ते असे पट्टे एकदम दिसून येत नाहीयेत. आणि हा फुल ग्रोन आहे, एवढाच मोठा होता हा घोणस, मोठात मोठा आहे आणि हरिणटोळ सारखा दिसतो. तुम्हाला हरिणटोळ माहिती असेल, एक सुंदर दिसणारा एकदम साप आहे आणि हा हरिणटोळ सारखा दिसतो. अगेन ह्याचं जे विष आहे हे अत्यंत वाईट आहे, तुम्ही कधीही याला पकडण्याचा प्रयत्न करू नका. ह्याला आता आपण लगेच सोडून देणार आहोत. माथेरान जे आहे ते माथेरानच्या एलिव्हेशनवरती हे सगळे साप दिसतात, अदरवाईज हे साप कुठे, त्याची मान एवढी आहे ही आहे आणि त्याचे डोळे बघा केवढे छान आहेत. अशा प्रकारे आपण आता त्याला सोडून देतोय. किती वेल कॅमोफ्लॅज आहे बघा. काठी तुम्ही इमॅजिन करू शकता की सर्वसाधारणपणे असं जनरल जंगलामध्ये चालताना हा दिसणं अत्यंत कठीण आहे. खूपच ट्रेंड आईज असतील तरच तो दिसू शकेल, अदरवाईज तो दिसणं खूप कठीण आहे. सो धन्यवाद मंडळी, बाय बाय. कधी सगुणा बागेमध्ये आलो तर आपण भेटू नक्कीच.
Saguna Baug, शेतकऱ्यांना प्रतिष्ठेचा मार्ग दाखवणारं भारतातील सर्वप्रथम कृषी पर्यटन केंद्र.